आपण शिल्लक उरण्याची, उर्वरित कळण्याची साधना इथे. परमात्मा अशुद्धानं कळत नाही, शुद्धानं कळत मिळत नाही. ध्यानात घ्या. परमात्मा चंचलतेनं मिळत नाही, स्थिरतेने मिळत नाही. स्थिरतेने मिळालं तर बरेच स्थिर झालेत किती नाही. कोणी कशानच मिळत नाही, कशानच नाही मिळत नाही. न मिळत बी नाही, मिळत बी नाही. न मिळालेला नाही, मिळत बी नाही. पण या उपायानं आपलं अंतकरण, आपली तयारी करावी लागते. शुद्धतेकडून अशुद्धतेकडून शुद्धतेकडं, चंचलतेकडून स्थिरतेकडं, बहिर्मुक्तेकडून अंतर्मुक्तेनं. अंतर्मुक्तेने काय मिळतं? किती का अंतर्मुख आहेत नाही मिळत. मिळालेला असेल काय मिळत? कळावं लागन, सहजता लक्षात ठेवावं लागन. म्हणून कशाने मिळतोय तर म्हणून जे बहिर्मुखाला सुद्धा मिळालाय. ध्यानात घ्या ही गोष्ट. जर समज आली, जर सहजता आली तर कुठे बी तोच आहे. सहजता सहज असलेलं स्वरूप जर सहज नाही झाला तर नाही कळत कुठंच. ध्यानात घ्या. म्हणून ही सहजता सांगता येत नाही, बोलता येत नाही, दाखविता येत नाही आणि बिगर पाहिलेली राहत नाही. म्हणून याच्यासाठीच प्रयत्न आहेत. यासाठी जप, यासाठी तप, हे सर्व प्रयत्नाचे पराकाष्ठा करून सर्व प्रयत्न करून गेले की ते उर्वरित उरत असतो. म्हणून निश्चयच आहे परमात्मा सर्वात. तुका म्हणे शेष शेवी नावडी, शेष शेषाचा शेष शिल्लक उरल्याला सर्वाला घालवायचे, सर्वाला आटवायचे, सर्वाचा उपयोग करून टाकून द्यायचे. उरल्याला, राहिल्याला, असल्याला परमात्मा आहे. म्हणून ह्या सर्व युक्त्या, सर्व दृष्टांत, सर्व प्रमाण, सर्व प्रकारच्या लक्षणं त्या सर्व संपात्यात आणि परमात्मा उरवतो. कशाकडे बोट करता येत नाही की यानं यानं काम झालं. म्हणून परमात्मा प्राप्ती सर्वांचा उपयोग आहे, पण प्राधान्य कोणाचंच नाही. श्रेय कोणालाच जात नाही की आम्ही असं केलं म्हणून झालं. श्रेय करायला तू फल स्वरूप आहे परमात्मा, प्राप्त आहे परमात्मा.
ध्यानात घे ही गोष्ट. चष्मा कपाळाला लावलेला हरवला आणि तो सापडला शेवटी. तर कशामुळे सापडला? कोणाकडेच असं बोट काढता येत नाही. हळीवर सापडला का खुर्चीवर सापडला का खिडकीत ठेवला, कुठं सापडला, कशाकडेच बोट काढता येत नाही. कोण सापडून द्याला, कोणाकडेच, कोणची व्यक्ती, कोणची वस्तू, कोणचा देश, कोणचा काळ, कशाकडेच निर्देश करता येत नाही. तो भले आरशानं दाख दिसू द्या, तर आरशाकडे गेल्यामुळे दिसला त्याला, तरी आरशाकडे आरशानं काय केले, आरशात तर कर्तृत्व नाही ती. आरशानं सापडून द्याला नाही, सापडायला तो हरवलाच नव्हता. हरवला असल्यावर सापडून द्याला असता कशांतरी. कपाळावर लावलेला चष्मा जसा कोणीच सापडून द्याला नाही, तो हरवलाच नव्हता. सापडून द्याला हे इतकं बोलणं लांबलच काही, तो हरवाला असता, तो हरवालाच नव्हता. सापडायचा व्यवहारच झाला नाही, आहे तसा असेल. फक्त एवढं गेलं की हरवल्याचा भ्रम गेला आणि सापडल्याचा भ्रम झाला. तो भ्रम बी सापडल्याचा भ्रम बी नंतर राहत नाही. सापडल्याचा सुद्धा भ्रम आहे, भ्रम म्हणून ज्ञान सुद्धा भ्रम आहे एक प्रकारचं, म्हणून ते जाते. म्हणून नरोनी आठ्याला साधुबोध झाला, नरोनी आठ्याला. म्हणून त्या ज्ञानाचा सुद्धा भ्रम, तुका म्हणे अहम ब्रह्मा येऊन दी भ्रम. पण हरवल्याच्या भ्रमानं दुःख झालं आणि सापडल्याच्या भ्रमानं सुख झालं, आनंद व्याप्ती झाली, आनंद. हरवल्यामुळं बंधन झालं, सापडल्यामुळं मोक्ष झाला. पण हे दोन्ही भ्रम आहे, हरवल्याचा सापडल्याचा भ्रम, ज्ञानाचा आणि अज्ञानाचा भ्रम. म्हणून कोणाकडेच निर्देश करता येत नाही. हे आपला दृष्टांत घेतला होता आपण, चष्मा सापडल्याचा, सापडलाच नाही, सापडलं हरवला, हरवल्याला बी नाही, निरपेक्षी हरवाना सापडण्याच्या निरपेक्षी चष्मा आहे होता, म्हणून त्या परमात्मा प्राप्तीविषयी काहीच म्हणता येत नाही, काहीच व्यक्त करता येत नाही. मौन मौन देखील गिळून टाकावं लागतं. काय बोलावं, तो कळाला म्हणावा का तो नाही म्हणावा का आहे म्हणावा, बोलायचं का? निर्मला ताई म्यूट करा, तिकडून येताना आधी म्यूट करा आणि मग इकडे येत जा ना. ज्या वेळेला यात आपल्या इकडे त्यावेळेला आधी मी आणि मीटचं दाबीत
क्षमा करा माऊली.
तिकडून वाजत गाजत येत जाऊ नका येताना कोणी बी. ठीक आहे, तर तो उशिरा येत जाऊ नका आणि काही कारणास्तव आले तर आधी म्यूट करा. तर मग अशा प्रमाणे तो परमात्मा कसा आहे, तर अंगाची अनुपपत्ती आटली या आटली उपपत्ती, आटली या उपपत्ती. काय झालं तर परमात्म्याचं स्वरूप असं आहे, परमात्मा असा आहे की त्या ठिकाणी प्रमाण राहत नाही, दृष्टांत देता येत नाही. दृष्टांत वाहिली आणि दिसावयाची मागायला ओवीत पाहिलं आपण. एवं प्रमाण या प्रमाण पण केले प्रमाण, दृष्टांती वाहिली आन दिसावयाची. प्रमाण प्रमाण ठरून गडी गप्प झाली साहेबी. दृष्टांत अंगणा तिकडे तिकडे खेळत आनंद दिसत होते संसारात. दृष्टांत दृष्टांत हे त्यासारखे ते यासारखे, उपमय उपमान जुळवाजुळवी रूपक गर्दी होती यांची. पण त्यांनी त्या परमात्मा स्वरूपाच्या प्रांगणात, त्या परमात्मा स्वरूपाच्या चिदाकाशात येण्याची आण वाहिलेली त्या त्या गर्दी करणारा संसारात ज्यांची गर्दी ज्या दृष्टांताची, त्यांनी आण वाहिली परमात्म्याकडे येण्याची. दृष्टांती वाहिली आण ते दिसू शकत नाही, जिकडे दिसणारच नाही तिकडे मास मागमूस लागणार नाही एका बी दृष्टांताचा. म्हणून सर्व संसाराच्या निवृत्तीसाठी दृष्टांत येत, व्यावृत्तीसाठी दृष्टांत देता येतात. व्यावृत्त किंवा संसारात दृष्टांत देता येतात, रूपाची, रसाची, गंधाची, शब्दाची.
लोकातली, परलोकातली, जागृतीतली, स्वप्नातली द्रष्टांत देता येतात जीवदशेतली. परमात्मा स्वरूपात द्रष्टांतच नाही, कारण द्वैतच नाही तर द्रष्टांत कशात देतो? द्रष्टांत द्यायला दुसरं पाहिजे ना काही. सिद्धांताचा द्रष्टांत होत नसतो आणि दुसरा द्रष्टांत द्यायला दुसरं काही नाही तिथं. म्हणून द्रष्टांती वाहिली आन दिसावयाची, द्रष्टांताचा माग मोस्तीच लागत नाही. का लागत नाही म्हणजे तिकडे जाण्याची त्याने शपथ वाहिलेली द्रष् सर्व द्रष्टांतानं लौकिकातली, अलौकिकातली, शास्त्रांची, सहा शास्त्राची अनेक द्रष्टांत आहेत. त्या सर्व द्रष्टांतानं तिकडं आण वाहिली, शपथ घेतलेली तिकडे जाण्याची, तिकडे जाणार नाहीत आम्ही. द्रष्टांती वाहिली आण दिसावयाची. आणि उपपत्ती म्हणली युक्त्या, युक्तीनं तर आम्ही परमात्माकडे गेलो, परमार्थ करलो युक्तीनं, तर त्या युक्तीचा आज इथं सांगायली की अंगाची या अनुपपत्ती आटली या उपपत्ती. उपपत्ती तिकडे गेल्या तर त्यांचं अंगच अंग राहिलं नाही, अंग टाकून दिलं त्याने, झिरून गेलं. जसं मीठ पाण्यात गेल्यावर त्या अंगाला मुक्तय, अंगालाच मुक्तय, त्याच्या खडबडीतपणाला, त्याच्या पांढरेपणाला, त्याच्या आकाराला मुकून जात ते मीठ. त्याचं अंगच राहत नाही, पारख होत अंग त्याला. पाण्यात गेल्यावर पाणीच होतं, वेगळीपणाने त्याचं अंग राहत नाही. तशा उपपत्त्या इकडे खेळू लागल्या संसारात, इकडे तिकडे त्याच्या रंग रूप आकारानं त्याची व्याप्ती दिसत होती. पण त्या परमात्मा स्वरूपाकडे जर चाल करायला गेल्या तर त्याचं अंगच गेलं, जिरून गेल्या त्या अंगाची अनुपपत्ती, त्याचे अंगच अनांग झाली, त्याचे आकारच निराकार झाली, त्याचे रूपच अरूपात सामील झाली. त्याचा अनेक पणात एक पणात मिटून गेला अनेक उपपत्त्याचा. त्या सापडत नाहीत अशा झाल्या. वनव्याकड धावलेल्या पाकळ्या जशा पाकळ्या म्हणून राहत नाहीत, वनवा रूप होतात, अग्निरूप होतात. ध्यानात घ्या गोष्टी. त्याप्रमाणे ह्या सर्व उपपत्त्या, सर्व शास्त्रीय उपपत्त्या, सर्व शास्त्राचे उपपत्त्या एका नाही, वेदांत शास्त्राच्या देखील उपपत्त्या अनुपपत्त्या झाल्या. म्हणजे त्या उपपत्त्या उपपत्त्याच नाही राहिल्या. आणि खऱ्या त्या उपपत्त्यात नव्हत्या, ध्यानात घ्या, त्या उपपत्त्याच नव्हत्या. पण बुडत्याला जसा काडीचा आधार तसा जीव दशेत त्या आधार वाटत होता.
उपपत्त्या संसारातल्या आहेत, उपपत्त्या अविद्यिक आहेत, उपपत्त्या वृत्तीच्या आहेत आणि वृत्तीच अविद्येची, वृत्तीच संसार आहे. वृत्तीला सोडलं तर कुठं कुठलीच उपपत्ती नाही, जाणीवेला सोडलं तर कुठलीच उपपत्ती नाही. त्या सर्व जीवदशातल्या उपपत्त्या आहेत. पण जीवदशेत घसरण लय झालती म्हणून वर चढायला थोड्या कामी होत्या त्या. ध्यानात घ्या, जीव योगी सुद्धा जीवदशेत आहे आणि पामर सुद्धा जीवदशेत आहे, पण जीवदशेतले कप्पे येत. म्हणून जीवदशेतले काही कप्पे उल्लंघन करण्यासाठी, उपरती होण्यासाठी, वरी येण्यासाठी उपयोगी आहेत त्या युक्त्या. पण जीवदशा घालविण्यासाठी कशानच गेली हे सांगता येत नाही. म्हणून अंगाच्या अनुपपत्ती आटलिया उपपत्ती, अंगाच्या त्या युक्तीचं जे अंग आहे, जे त्याचं जे शरीर आहे युक्तीचं, तर ते शरीरच तिकडे राहत नाही. जसं मिठाचं जे अंग आहे ना, ते अंगच पाण्यात गेले की अंगच टाकून देतो, तो अंगच राहत नाही. तसं युक्तीचं जे अंग आहे ते अंगच राहत नाही. अंगाच्या अनुपपत्ती अंगच नसल्यामुळं आटलिया उपपत्ती, सर्व उपपत्त्या सर्व युक्त्या तिथं आटून गेल्या. येथे उठली पाती लक्षणाची आणि लक्षणाच्या तर पंक्तीची पंक्तीच उठल्या.
तुका म्हणे नेलो युक्तीचिया त्या खोली म्हणूनि ठेविली पायी डोई.
पायी डोई, बरोबर आहे. उपपत्त्या युक्त्या त्या जतन करायच्या त्या साधन काळात. किंबहुना भवा बिया आणि साचे चाडाची जरी मिया तरी का उपपत्ती या जतन किती असं माऊली नवव्या अध्यायात म्हटलेच. उपपत्ती जतन करा ह्या सांगायला लागले लोक, आणि जतन करावं त्या, कारण काही कप्पे ओलांडायचे आहेत आपल्याला अज्ञानातली, अज्ञानाच्या काळोखात येत आपण, आपल्याला त्यातले ताळ अंधाऱ्या बिल्डिंग मधले ताळ उल्लंघन करायचे, त्याच्यासाठी लिफ्ट मध्ये बसायचे, अंधारातल्या लिफ्ट मध्ये, अंधारातून पार जाण्यासाठी. म्हणून त्या काही ताळ उल्लंघन करायला उपयोगी येत. म्हणून अंगाच्या अनुपपत्ती आटलिया उपपत्ती, आणि येथे उठली पाती लक्षणाची, लक्षणाच्या पंक्तीची पंक्ती उठल्या. शब्दशक्ती लक्षणाशक्ती, शब्दवृत्ती लक्षणावृत्ती, याच्या पंक्तीची पंक्ती उठल्या. काय लक्षणा करा, काय लक्षण करा, काय लक्षित आहे. लक्षिताची लक्षण असते, लक्षणानं उपलक्षित, उपलक्षण, उपलक्ष्य, उप उपला असत ती. शब्दशक्तीनं जगातला व्यवहार होतो, शब्दवृत्तीनं, शाब्दी शाब्दी शक्तीनं. मी घट म्हणलो, पट म्हणलो, व्यवहारातले काही शब्द बोललो व्यवहारातल्या अर्थाची, तर लक्षणावृत्तीनं, लक्षणा शक्तीनं त्याचा अर्थ घेता येतो, व्यंजना शक्तीनं व्यंजनार्थ शब्दाच्या. आणि लक्षणाचा बी उहापोह काढता येतो लक्षणावृत्तीनं, लक्षित अर्थ. तर त्या लक्षणा आपल्याला माहिती आहे, जहल लक्षणा, आजहल लक्षणा, जहदा जहद लक्षणा, भागत्याग लक्षणा म्हणतो. त्या लक्षणा करून बऱ्याच आपल्याला कार्यकारण भावात, जगदांपाती व्यवहारात बराच उपयोग आहे त्यांचा. पण इथं त्यांच्या सर्व पंक्ती उठल्या, म्हणजे शेवटची सुद्धा पंगत उठली, जे वाढून देणारे होते त्यांची सुद्धा पंगत उठली, मैदान झालं, कोणीच जेवायला नाही. येथे उठली पांती लक्षणाची. म्हणून अशा रीतीनं परमात्मा स्वरूपाविषयी
महाराज हे लक्षित लक्षित लक्षणा या संदर्भात थोडस अधिकच विवेचन करावं. तीन लक्षणाबद्दल आपण चिंतन मागे केलेलंच आहे. ही लक्षित लक्षणा जी आहे याविषयी थोडासा विस्तार मांडावा.
हा ते आता आता उद्या आपण त्याच्याविषयी चांगलं सविस्तर बोलू. म्हणून अंगाच्या अनु हा हो वेळ बी झालेला आता पाहिलं.
बरं, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे महाराज, उद्या उद्या
हा हा अंगाच्या अनुपपत्ती आटलिया उपपत्ती येथे उठली पाती लक्षणांची.
नाही ठीक.
म्हणून एकंदरीत सारांश व विचार आगर्भित अर्थाचा आपण आज थोडक्यात लक्षात घेऊ की ह्या अंगाच्या अनुपपत्तीमुळं म्हणजे युक्तीची जी उपपत्ती जी उपपत्ती म्हणजे युक्ती, युक्तीच्या स्वरूपच सिद्ध होत नाही, तिथे युक्तीच स्वरूप सिद्ध होत नाही, युक्ती सिद्ध होत नाही. तर युक्तीनं परमात्मा सिद्ध का व्हायचा? तिथे गेल्यावर युक्तीच युक्तीचा अंग टाकून देते, द्रष्टांत द्रष्टांताचा अंग टाकून देतो, प्रमाणच प्रमाणाचा अंग टाकून देतात. लक्षणात लक्षणा राहत नाहीत, लक्षणाचीच अवलक्षणा होती, तिथं तेच ठरत नाही, जेथे तेच नाही झाली असं विठ्ठलाचं स्वरूप आहे. झाडा घेतला विठ्ठली. म्हणून अशा अंगाच्या अनुपपत्तीमुळं म्हणजे अंग त्याचा असं सुकुमार असल्यामुळं, अंग त्यांचा असं पोकळ असल्यामुळं युक्त्याच त्याच जिरून गेल्या तिथं, आटल्या तिथं उपपत्त्या. आणि तेथे उठली पाती म्हणजे तिथं ह्या यांच्या सुद्धा पंक्ती उठल्या, म्हणजे त्यांना सुद्धा तिथं काय झालं नाही, धजले नाही त्या कोण लक्षांना सुद्धा.
लक्षणा सुद्धा तिथं उठून गेल्या, म्हणजे त्या सुद्धा तिथं जगू शकल्या नाही, जेवू शकल्या नाही. त्यांच्या सुद्धा पंक्ती उठून लावल्या, म्हणजे त्या जगू शकल्या नाही, त्यांना खा प्यायला तिथं काही भेटलं नाही, त्या सुद्धा खाण्या वाचून संपल्या. तेथे उठली पाती लक्षणाची. म्हणून अशा रीतीनं कोणाचंच तिथं काही चाललं नाही. म्हणजे हे जगदांपाती व्यवहारामधले प्रमाण, दृष्टांत, युक्त्या, शब्द अनेक प्रकार आहेत जे जगात न्याय निवाडा करतात, जगाची सिद्धी करतात. जगाच्या सिद्धी करणारा पैकी जे संभावित किंवा जे काही श्रेष्ठ म्हणून गणलेली प्रतिष्ठित जे काही आहेत तर ते इथं चालले नाही, ते सुद्धा इथं विरून गेले आणि केवळ परमात्माच अद्वैत उर्वरित उरला, असं माऊली इथं लक्षात आणून द्यायचं आहे. ठीक आहे, वेळ संपलेला आहे आपला.
हो हो महाराज.
धन्यवाद.
चालेल.
हो हो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की भगवान की जय. श्री रंगनाथ महाराज की जय. श्री मुरलीधर महाराज की जय. सब संतन की जय. जय हरी महाराज, जय हरी सर्वांना.
जय सर्व जय.
जय हरी.
जय हरी, जय हरी.
जय हरी महाराज, जय हरी.
जय हरी महाराज, जय हरी.
हा, सर्वांना जय हरी, सर्वांना.
जय हरी माऊली, जय हरी बाबा, जय हरी. क्षमा असावी, माझ्याच्याने निक्षेप झाला, क्षमा असावी.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
हा, जय हरी बाबा.
जय हरी बाबा, जय हरी बाबा, जय हरी, जय हरी.